आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतोय. अर्थातच आज मी सार्वजनिक गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. मात्र महाडचा राजा ज्याची ओळख जी निर्माण झालेली आहे संपूर्ण महाड तालुक्यात आणि याच महाडच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी मी आलेलो आहे. कोहिनूर मित्र मंडळ महाडचा राजा या गणपती बाप्पाला 25 वर्ष तब्बल झालेले आहेत आणि तब्बल 25 वर्षानंतर या ठिकाणी कोणता देखावा या वर्षी देखील उभारलेला आहे हे देखील मंडळाकडनं जाणून घेणार आहे. मग चला तर माझ्यासोबत. महाड येथील कोहिनूर मित्रमंडळाचा सार्वजनिक गणपती उत्सव यंदा 25 वर्ष पूर्ण करत आहे. या खास प्रसंगी मंडळाने महाडमध्ये अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा साकारून भाविकांचे लक्ष वेधले आहे. हा देखावा महाडमध्ये गणेश भक्तांसाठी मोठे आकर्षण ठरला असून त्याला पाहण्यासाठी भाविकांची गर्दी वाढत आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सवाच्या या ऐतिहासिक वर्षात मंडळाने खास परिकल्पना राबवत अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या प्रतिकृतीची स्थापना केली आहे. मंडळाच्या अध्यक्ष आणि सदस्यांनी या देखाव्याच्या निर्मितीसाठी महिन्याहून अधिक काळ मेहनत घेतली आहे. देखाव्याचे ठिकाण रामायणातील घटनांवर आधारित असून त्यात दिव्य रोषणाई आणि भक्तिमय वातावरण साकारले गेले आहे. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष बिपिनदादा म्हामुनकर यांनी सांगितले, गणेश उत्सवाच्या 25व्या वर्षाचे औचित्य साधून आम्ही भक्तांसाठी खास अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. यामागे भक्तांच्या भावना आणि धार्मिक प्रेरणा आहेत. महाडकरांनी या देखाव्याचा अनुभव घ्यावा अशी आमची इच्छा आहे. महाडमध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येत असून मंडळाच्या गणपती उत्सवाचे महत्त्व शहरात वेगळे स्थान निर्माण झाले आहे.
तसं पाहिलं तर या मंडळाची स्थापना सन 1999 साली झाली आणि हे झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या भूमिकेवरच झाली की येथील जे काही नागरिक आहेत, हा शेतकरी वर्गामधला आजूबाजूचे ग्रामीण भागातले जे लोक आहेत यांना मोठमोठे देखावे बघायला मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागत होतं. पण मंडळांनी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथल्या गणेश भक्तांना मोठमोठे उंच देखावे, ऐतिहासिक, पौराणिक हे जे देखावे ह्या कोहिनूर मित्र मंडळाकडनं दाखवले जाणार करायचं असं आमचं निश्चितपणे ठरलं. त्या पद्धतीने कोहिनूर मित्र मंडळाने पहिलं वर्ष लायन्स क्लब येथे काढलं, त्यानंतर 25 फुटाचे, 30 फुटाचे असे मोठमोठे देखावे सादर केले. त्याचबरोबर आज आपण इथं पाहिलं की आमचं हे रौप्य महोत्सव आहे आणि या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज आम्ही ही 25 फुटाची मूर्ती तयार केलेली आहे. याचं एकच आहे की आम्हाला सर्व नागरिकांना एक विराट दर्शन बाप्पाचं द्यायचं होतं. त्या पद्धतीने आज आम्ही विराट दर्शन इथं दिलेलं आहे. प्रत्येक गणेश भक्तांना असं आहे की त्याच्या चरणाला हात लावून नतमस्तक व्हायचं आहे आणि अशी इथं संपूर्ण पद्धत ठेवल्यामुळे भाविकांच्या मध्ये उत्सवाचं वातावरण आहे. आज आपण जर का पाहिलं बाहेर तर हजारोच्या संख्येने लोक गणेश भक्त बाप्पाचं दर्शन घेण्याकरता आतुर झालेले आहेत. अजून माझ्या हिशोबाने 2 ते 3 दिवस आहेत, पण ह्या 3 दिवसामध्ये सुमारे जवळजवळ 60 ते 70 हजार लोक या बाप्पाचं दर्शन घेतील. कारण का एवढी मोठी मूर्ती आज महाडमध्ये, संपूर्ण महाडमध्येच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये नाही तर पनवेल पासून बांद्यापर्यंत, म्हणजे चांदा ते बांद्यापर्यंत एवढी मोठी मूर्ती कोकणामध्ये कुठे नसल्यामुळे रत्नागिरी पासून आणि रायगड जिल्ह्यातून, ह्या दोन्ही जिल्ह्यातून गणेश भक्त मोठ्या संख्येने आज दर्शन घ्यायला येतात.
निश्चितच. अजून एक प्रश्न माझा असा आहे की ह्यावेळी देखावा तुम्ही कोणता उभारलेला आहे?
जसं पाहिलं तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सर्वसामान्य इथल्या गरीब जनतेला मोठे देखावे बघण्याकरता पुण्याला किंवा मुंबईला जायला लागत होतं. तोच प्रकार आम्ही आज इथं धरलाय की अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर झालंय, पण गरीब लोकांना तिथं जाता येत नाही आणि म्हणूनच कोहिनूर मित्र मंडळ आज अयोध्याचं मंदिर इथं तयार करून सर्व गणेश भाविकांना श्रीरामाचं दर्शन आम्ही दिलेलं आहे.
सुप्रसिद्ध गणपती आहे. तर कोहिनूर मित्रमंडळा थ्रू त्याचं म्हणजे प्रस्तुत केलं जातं. त्याच्यामध्ये लोकांना जवळजवळ 10-12 दिवसामध्ये जवळजवळ 15 ते 20 हजार लोक दर्शन घेऊन जातात. आणि मी स्वतः गेली 5-6 वर्ष स्वतः दर्शनासाठी येतो दरवर्षी. तिथे वेगवेगळे देखावे बघायला मिळतात.
यावर्षी कोणता देखावा आहे?
यावर्षी राम मंदिराचं उभारणी कशी झाली, परंतु त्याच्या अगोदरची जी हिस्ट्री आहे, इतिहास आहे, तो इथं सांगण्यात आलेला आहे. गेली 500 वर्षापासून आपण संघर्ष करतोय, तर याच्यामध्ये आपले भाविक, आपले हिंदू म्हणजे यांनी प्राणाची आहुती दिली. तर हे सहजासहजी मग राम मंदिर उभं राहिलेलं नाहीये, तर त्याचा एक प्रतिकृती इथं दाखवण्यात आलेली आहे. तर गोरगरीब जनता, खेड्यापाड्यातली जनता, त्यांना अयोध्येमध्ये जाता येत नाही, तर त्याचा एक देखावा दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे ह्याचं जे संकलन आहे आणि जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोचावी ह्याचा एक प्रामाणिक उद्देश आहे.
आताच मंडळी आपण मंडळाकडनं जाणून घेतलेलं आहे की गेले 25 वर्ष झालेले सार्वजनिक गणपती बाप्पा अर्थातच महाडचा राजा या ठिकाणी स्थापना करून आणि भव्य दिव्य देखावे गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळे उभारण्यात येत आहेत आणि भाविकांची गर्दी देखील या ठिकाणी झालेली या वर्षी देखील पाहायला मिळते, कारण या वर्षी राम मंदिर उभारण्यात आलेलं आहे. अर्थातच अयोध्येमध्ये राम मंदिर उभारण्यात आलेले आहे. जसे हुबेहूब चित्र महाडमध्ये राम मंदिराचं उभारलेलं या ठिकाणी पाहायला मिळते आणि भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. अजून 2 दिवस बाकी आहेत आणि 2 दिवसात हजारोहून अधिक भाविकांची गर्दी या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि देखावा पाहण्यासाठी झालेले आपल्याला पाहायला मिळणार असं बिपिन दादा मामुनकरांकडनं सांगण्यात येत आहे.
मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.